प्रेरणादायी बातमी. jalgaon रेल्वे स्थानकावर बेवारस स्थितीत एक बाळ रडत होतं. डोळ्यात प्रकाश नव्हता, शरीर अत्यंत अशक्त, पण त्या क्षणी सुरू झाली एक विलक्षण आणि प्रेरणादायी कथा माला शंकरबाबा पापळकर यांची. माला या शंकरबाबा पापळकर यांच्या अनाथ आश्रमात राहिलेल्या विद्यार्थिनी. अंधारात जन्मलेल्या mala papalkar नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक या पदावर रुजू झाल्यात. एका अनाथ दृष्टीहीन मुलीचे हे यश केवळ जिद्दीमुळे, परिश्रमामुळे आणि माणुसकीवर विश्वास असलेल्या काही थोडक्या लोकांमुळे पूर्ण होऊ शकलं. शिक्षणाची ओढ, वाचनाची आवड आणि शंकरबाबांचा आधार यामुळे माला शिकत गेल्या. ब्रेल लिपीतून दहावी, बारावी, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणही केलं. दोन हजार तेवीस मध्ये M P S C group C मधून मुख्य परीक्षा उत्तीर्ण केली. तेव्हापासून त्या नियुक्तीच्या प्रतीक्षेत होत्या. अखेर नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात त्या रुजू झालेल्या आहेत.
मी ग्रॅज्युएशन झाल्यावर क्लासेस लावले होते amol patil सर unique अकॅडमीमध्ये आणि ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करत होते. त्यांनी मला ऑडिओ वगैरे पुरवले होते. मी जिल्हाधिकारी मध्ये रुजू होणार आहे याचं श्रेय माझे बाबा डॉक्टर श पद्मश्री शंकरबाबा पापड पापळकर आणि amol patil सर unique अकॅडमीचे माझे मार्गदर्शक.
अच्छा. jalgaon ला बेवारस सापडलेल्या मालाला amravati च्या wazzare येथील दिव्यांग बेवारस बालगृहात आणण्यात आलं. तिथे तिच्या जीवनात प्रकाश झाला तो म्हणजे पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांच्यामुळे. त्यांनी तिच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारली, तिचं नाव माला ठेवलं आणि तिला केवळ आश्रयच नाही तर ओळखही दिली. जन्मजात अंध आणि बेवारस असलेली मुलगी M P S C परीक्षा उत्तीर्ण होण्याची भारतातली ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे ती सुवर्णाक्षरात लिहिली जाणार अशी ऐतिहासिक घटना आहे.
तिला आधार कार्डमध्ये तिचं मी बापाचं नाव सगळ्यात पहिले करून घेतलं आणि त्यानंतर तिला उच्च दर्जाचं शिक्षण दिलं. भिवापूरकर अंधविद्यालय, त्यानंतर बारावीनंतर तिला विदर्भ महाविद्यालयामध्ये तिला आम्ही ट्रेनिंग शिक्षण दिलेलं आहे. बेल लिपीमध्ये तिला अप्रतिम मार्क मॅरिटमध्ये आलेली आहे. पण तिला अभ्यासाची खूप आवड होती आणि एकाग्रता होती तिची, आणि ही एकाग्रता असल्या कारणाने मी तिच्या पुनर्वसनाची प्रक्रिया पूर्ण केली आणि आज ती स्वतःच्या पायावर आहे. मी तर देवाला हेच म्हणेल, आज मला उचलूनही घेतलं तर परवा नाही, मी काही करून दाखवले. अनुकरण ही इतिहासकालीन घटना आहे.
परिस्थितीवर मात करणाऱ्या माला पापळकरांबाबत नागपूरचे उपजिल्हाधिकारी sachin goswami यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
संपूर्ण थोडं वातावरण तसं भारावूनच गेलेलं होतं की प्रथमतःच अशी नियुक्ती होते. एक दिव्यांग किंवा जी काही अनाथ बालिका आहे ते कुणाचाही आधार नसताना स्वतः पाया उभं करते आणि एखादं शास्त्र तिला कुठं बाबांच्या माध्यमातून तिला मिळतं आणि ते संपूर्ण यश ती साध्य करते आणि इथपर्यंत येते, तर थोडंसं ते अभिमानास्पद गोष्ट आहेच आणि त्यांनाही कौतुक करावं लागेल आणि बाबांचे विशेष आभार मानावे लागतील की त्यांनी अशा एखाद्या अनाथ मुलीला किंवा दिव्यांगासाठी जे काही कार्यक्रम करतायत किंवा त्यांनी जे काही आश्रम उघडून जे प्रयत्न करतायत तर त्यांच्या कार्याला खरंच सॅल्यूट आहे.